काल Raj Thackeray यांनी मोदीजी आणि अमित शहांच्या विरोधात इतका राग व्यक्त केला की राहुल गांधीला द्या, देश खड्ड्यात तरी घालेल किंवा चालेल तरी. हे मनसे आहे का खड्ड्यात घालायला? तो देश आहे, 125 कोटींचा देश आहे, हा खड्ड्यात घालेल तरी द्या. ही कुठली भाषा आहे? एक तर स्वतःचं इंजिन बंद पडलं, ते आता दुसऱ्याला लावून चालवायचा प्रयत्न करतायत. आणि राहुल गांधी पंतप्रधान झालेला शरद पवारांना चालणार आहे का ते विचारा आधी, आता पुढच्या स्क्रिप्ट बंद होतील पुन्हा. मुळामध्ये मला असं वाटतं की इतकी मेहनत जर राजसाहेब ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यात घेतली असती तर असं दुसऱ्यासाठी सभा घ्यायची वेळ मनसेवर आली नसती. आणि मनसे कार्यकर्त्यांना ज्या संजय निरुपमने Raj Thackeray फेकू आहे म्हटलं, Raj Thackeray च्या विषयामध्ये संजय निरुपम लुख्खा म्हटला, त्या संजय निरुपमला मनसेच्या कार्यकर्त्यांनी मतदान करायचं म्हणजे कुठल्या थराला मनसेच्या कार्यकर्त्याची मानसिकता बघा. जो राजसाहेबांना श्रद्धेच्या ठिकाणी पाहतो त्याला लुख्खा म्हणणाऱ्या संजय निरुपमला मत द्यायचं म्हणजे हा खरं म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांवर, सैनिकांवर अत्याचार आहे. शरद पवार साहेबांविषयी काय बोलले होते, भुजबळांविषयी काय बोलले होते, अजित पवारांविषयी काय बोलले होते? म्हणजे महाराष्ट्रात दुष्काळ कसा पडतो हे म्हटल्यानंतर मोदींचं बघा, त्यांनी कच्छमध्ये कसं केलंय, त्यांचं रोज सकाळी पायाचं तीर्थ प्या. अरे कुठे गेलं ते? कुठेतरी कटपेस्ट काहीतरी काढून जोडायचं, म्हणजे बेकायदा आधार कार्ड वाटू नका असं ज्यावेळी मोदीजींनी गुजरातमध्ये असं म्हटलं, ते आधार कार्ड विषयी तुम्ही जोडता. मला असं वाटतं कुठेतरी विचार केला पाहिजे. हा काही एखादा छोटा खेळ नाहीये, हा भारत देशाचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं जर भारतामध्ये लोकशाही नसती, मानवी हक्कांचं जपणूक नसती, तर युनायटेड नेशन्स ह्युमन राईट काउन्सिलच्या टॉपमोस्ट बॉडीवर जवळजवळ 193 पैकी 188 देशांनी भारताला पाठिंबा देऊन निवडून दिलं. हे सगळे देश जगातले मूर्ख आहेत आणि आम्हीच आपले, हे असं नसतं. बाळासाहेबांचा आदर्श घेऊन चालणाऱ्यांनी हा नको म्हणून तो असं कधी बाळासाहेबांनी शिकवलं नाही. यासाठी निवडून द्या, हे पाहिजे मला, मला हे घडवायचं आहे. हा माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आदर्श होता आणि तो आदर्श घेऊन तुम्ही जर चालला असाल तर हे काही बरोबर नाही.
म्हणालात की या एवढा अभ्यास जर का त्यांनी पक्षासाठी केला असता.
म्हणजे कालचं भाषण हे अभ्यासपूर्ण होते, तुम्ही मान्य करता का?
एवढा जे कष्ट घेणं चालू आहे बाकीच्यांसाठी सभा, हे कष्ट जर त्यांनी आधी घेतले असते त्यावेळी आपण पाहत होतो काहीच ॲक्टिव्हिटी होत नव्हती. ते जर केलं असतं तर आज दुसऱ्याला म्हणजे ज्या विरोधी पक्षातल्या लोकांनी, संजय निरुपम असतील, शरद पवार साहेब असतील, यांनी जे लुख्खा म्हटलं, संजय निरुपमने, पवार साहेब म्हटले की सकाळी 10च्या आधी उठत नाही वगैरे, हे सगळं म्हणणाऱ्यांना मत द्यायची वेळ मनसैनिकांवर आली नसती.